दुपारी 12 वाजता मंत्रालयामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. पुण्यातील जीबीएसचा आढावा देखील घेतला जाणार आहे. बुलढाणा केस गळती प्रकरणावरती देखील चर्चा होणार आहे. वाल्मिक कराड आणि एसटी भाडेवाढीवरती देखील चर्चेची शक्यता आहे. दुपारी 12 वाजता मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. मंत्रिमंडळाची बैठक आज असणार आहे आणि पुण्यातील जीबीएसचा आढावा घेतला जाणार आहे. बुलढाणा केस गळती प्रकरणासंदर्भात देखील आणि सोबतच वाल्मिक कराड आणि एसटी भाडेवरती देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे, विविध मुद्दे आहेत, काय सविस्तर?
तेजस, आज मंत्रिमंडळाची दुपारी 12 वाजता बैठक होणार आहे. या बैठकीत दावोस दौऱ्यानंतर मुख्यमंत्री जे आहेत ते या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये काही निर्णय घेणार आहेत. त्यामध्ये जी शक्यता आहे अशामध्ये पुणे शहरात जो वाढता असलेला जीबीएस आजार आहे त्याबाबत या बैठकीत आढावा घेतला जाणार असल्याची शक्यता आहे. तसंच बुलढाण्यामध्ये केस गळतीचा जो प्रकरण आहे त्यावरती जे ती चर्चा होण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड या प्रकरणात नवीन नवीन खुलासे होत आहेत यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि एसटी परिमंडळाच्या ज्या बस भाडे वाढी विरोधात ही त्यांची चर्चा होण्याची शक्यता आहे. एकंदरीत आज काय निर्णय होतात आणि काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.